करवीर तालुक्यातील केरले ते नांदारीपर्यंतच्या रस्त्याचं काम सध्या सुरू असून केरले ते पोर्लेपर्यंतच्या रस्त्याचं काम पूर्ण होत आलंय. मात्र पूर्ण झालेल्या मार्गावर संबंधित ठेकेदार कंपनीनं मातीचे ढीग टाकले होते, त्यामुळे या मार्गावर वारंवार अपघात होत आहेत. याविषयी बी न्यूजनं बातमीतून आवाज उठवला होता. त्याची दखल घेऊन ठेकेदारानं रस्त्यातील मातीचे ढीग बाजूला केल्यानं वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होत आहे. केरले ते नांदारी दरम्यान कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू होऊन दीड वर्ष होत आलंय. केरले ते पोर्ले दरम्यानचा रस्ता काही दिवसांपूर्वी पूर्ण झालाय. मात्र ठेकेदार कंपनीनं दालमिया साखर कारखाना ते पोर्ले मार्गावर जागोजागी मातीचे ढीग टाकले होते. त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहन थेट रस्त्याच्या मातीच्या ढिगावर चढून अनेक वाहनधारकांचा अपघात झाला होता. याविषयी बी न्यूजनं बातमीतून ही समस्या मांडली होती. या बातमीची दखल घेऊन संबंधित कंपनीनं मातीचे ढीग बाजूला केले. त्यामुळे रस्ता मोकळा होऊन अपघाताची मालिका थांबल्यानं वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान दालमिया कारखान्याशेजारील रियासत हॉटेल शेजारी पूर्ण झालेल्या रस्त्याचा काही भाग मध्यावर सोडलाय. त्यामुळे सुसाट येणाऱ्या वाहनांचा तिथं अपघात होत असून ठेकेदार कंपनीनं धोकादर्शक फलकही लावलेला नाही. त्यामुळे रस्त्याचं उर्वरित काम तातडीनं पूर्ण करण्याची मागणी होतीये.